नमस्कार, मी गजानन कोरडे. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
उन्हाचा पारा व माठाची विक्री दोन्हीही वाढले. महेबूब नगरमध्ये वीज महामंडळ बघत आहे लोकांचा जीव जाण्याची वाट. वाढत्या तापमानाबरोबरच पाण्याचा प्रश्न गंभीर. मार्चपासून जिल्ह्यात एकशे अठ्ठावीस टँकरनी पाणी पुरवठा. वाहतूक पोलिसांचा लुटा आणि वाटा कारभार, ट्रॅफिकवाल्यांचा मार्च एंड वाहनधारकाच्या खिशावर.
आता बातमीपत्र विस्ताराने. नांदेड वाहतूक पोलीस काही केल्या बदलण्यास तयार नसून वाहतूक पोलिसांचा नारा लुटा आणि वाटा हा खऱ्या अर्थाने सार्थ करण्यास कुठलीही कसर बाकी ठेवत नसल्याचे दिसून येत आहे. त्यांच्या लुटा आणि वाटा या कारभारामुळे त्यांचा मार्च एंड हा वाहनधारकांच्या खिशावर आला आहे.
नांदेड वाहतूक पोलीस काही केल्या बदलण्यास तयार नाहीत. दोन दिवसापूर्वी एक प्रेस नोट काढून लोकांनी नियमाने कसे राहावे याचे मार्गदर्शन केले, पण स्वतःसाठी कुठलीही गाईडलाईन त्यांनी दाखवली नाही व त्यांच्या वर्तवणुकीतही तसे काही दिसून येत नाही. लोका सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः मात्र कोरडे पाषाण याप्रमाणे वागणे चालू आहे. सीसीटीव्हीने नागरिकांवर लक्ष ठेवले जाते, पण त्याच कॅमेऱ्याच्या खाली हे ट्रॅफिकवाले काय कृत्य करतात प्रशासनास दिसत नाही का? चौका चौकांमध्ये वाहतुकीची कोंडी होते आणि ट्रॅफिकवाला कोपऱ्यामध्ये एखाद्या वाहनधारकाशी काय चर्चा करत असतो, कुठले आर्थिक व्यवहार घडत असतात व त्या सर्वांची रशीद फाडली जाते का, हे सीसीटीव्ही मधून कधी प्रशासनाने पाहिले आहे का? सव्वीस मार्च दोन हजार तेरा पासून काळी पिवळी टॅक्सी संघटनेने दिलेल्या निवेदनावर काय कारवाई झाली आहे याचीही माहिती जनतेला नाही. घरगुती वाहने प्रवासी वाहतूक करीत आहेत. ग्रामीण परवाना असलेले ऑटो शहरात धावत आहेत. कुठलाही परवाना नसलेला ऑटो राजरोसपणे रस्ता अडवत आहे आणि ट्रॅफिकवाला मात्र कुठल्या तरी दुचाकीवाल्याशी वाटाघाटी करताना दिसत आहे किंवा कर्तव्यदक्षपणे आपल्या मोबाईलवर चर्चा करत असताना दिसत आहे.
वाढत्या तापमानाबरोबर पाण्याचा प्रश्न गंभीर होत चालला असून शहरासह जिल्ह्याभरात एकशे अठ्ठावीस टँकर्सनी पाणी पुरवठा होत आहे. यामध्ये सर्वाधिक टँकर लोहा व कंधार तालुक्यात अनुक्रमे एक्केचाळीस, लोहा तालुक्यात एक्केचाळीस तर कंधार तालुक्यामध्ये एकतीस टँकर्सनी पाणी पुरवठा होत आहे.
नांदेड जिल्ह्यात दरवर्षीच उन्हाळ्याच्या शेवटी शेवटी पाण्याचा प्रश्न उद्भवतो, पण यावर्षी नांदेड जिल्ह्यात सरासरीपेक्षा अतिशय कमी पर्जन्यमान झाले असल्यामुळे पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर होत असून आतापासूनच नांदेड जिल्ह्यात एकशे अठ्ठावीस टँकरनी पाणी पुरवठा केला जातोय. यात छेचाळीस शासकीय व ब्याऐंशी खासगी टँकर्सने पाणी पुरवठा होतोय. यामध्ये टँकरद्वारे सर्वाधिक पाणी पुरवठा लोहा व कंधार तालुक्यामध्ये अनुक्रमे एक्केचाळीस व एकतीस या प्रमाणात होत आहे.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र.
हापूस आंब्याचा आमरस खा आणि गुढीपाडवा साजरा करा.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G two, Centre Point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल. आता जुनाट व असाध्य रोगांना करा bye bye. Doctor Santosh Kumar Swami यांच्या आरोग्य संपदा होमिओपॅथी क्लिनिकने खऱ्या अर्थाने आरोग्य संपदा मिळवा. डॉक्टर स्वामी यांच्या अभ्यासपूर्ण ज्ञानाचा फायदा दिल्ली, पंजाब, राजस्थान अशा अनेक राज्यात यांचा परिसंवाद लोकांनी मिळविला. आता आपणही मिळवूया.
दिनांक बावीस तीन दोन हजार पंधरा रविवारी यादव अहिर मंडळ मारवाडी धर्मशाळेच्या पाठीमागे वजिराबाद नांदेड यांच्या व आरोग्य संपदा होमिओपॅथिक क्लिनिक वजिराबाद नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य आयुर्वेदिक होमिओपॅथिक तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव Flower and Flowers, Centre Point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. वेळोवेळा निवेदन देऊनही वीज महामंडळ लोकांची जीव जाण्याची वाट पाहत आहे. महबूब नगरातील तारा जमिनीला टेकण्यापर्यंत येऊनही महामंडळ कसलीही दखल घेत नसून येथील नागरिक त्रस्त झालेले आहेत.
नांदेड शहरातील वार्ड क्रमांक तेरा मधील महेबूब नगर भागात पाहिले तर असे वाटते की येथील रहिवाशांच्या जीवनाशी वीज महामंडळ जणू खेळ खेळत असून येथील रहिवाशांच्या जीवाची त्यांना काहीच पर्वा नाही. या नगरातील विजेच्या तारा मागील वर्षभरापासून एवढ्या खाली येऊन टेकल्यात की अक्षरशः गाडी चालवणाऱ्याच्या डोक्याला लागतील. त्यातल्या त्यात या भागात नेहमीच वर्दळ असल्यामुळे येथे रस्त्यावरून ये जा करणाऱ्यांची संख्याही जास्तच असते. त्यामुळे लोंबलेल्या या तारा सर्वांसाठी जीवघेण्या ठरतायत.
तेरा मधील महबूबनगर गोविंद नगरचा हा भाग आहे आणि इथे अशा डोक्यावरती लोंबलेल्या तारामध्ये आणि हा हा जो भाग आहे नेहमी गर्दीचं ठिकाण म्हणून ओळखला जातो. इथे लहान लहान मुलांची लहान लहान मुलांचा नेहमीच इथे गर्दी असते या नगरामध्ये आणि अशा या ठिकाणी एम एस सी बीचा हा असा बेकर्तबदारीपणा इथं स्पष्ट दिसून आला आहे. आणि जवळपास एक वर्षाभरापासून सहा महिन्यापासून हे लोंबलेल्या तारा आहेत, अजूनही कुणी इथे दखल घेतली नाही, कुठल्याही प्रकारच्या तारांना काढण्याचा प्रयत्न केलेला नाही.
सहा महिन्यापासून आहे हे असंच लोंबलेलं आहे.
हा, लेकराला त्रास व्हायला गाडी, सायकल, मोटर घेऊन जायसाठी.
आणि आतापर्यंत मग इथं कोणी कोणी येऊन बघितलं नाही काय तारा लोंबलेल्या
नाही नाही,
नाही ना, कोणी कोणी
आहेत?
कोणीच बघले नाही.
दखल दिलेली नाही, कोणी आलेले नाही.
विशेष म्हणजे येथील रहिवाशांनी बऱ्याच जणांचे हस्ताक्षर केलेले निवेदन देऊनही विद्युत खाते याकडे लक्ष देण्यास तयार नाहीत व नागरिकांच्या जीवाशी खेळून आपला बेजबाबदारपणा स्पष्ट दाखवला आहे. लोकांचे बळी गेल्याशिवाय वीज महामंडळाला जाग येणारच नाही का काय असे आता वाटू लागले आहे.
महाराष्ट्रातील मराठवाडा हा नेहमीच जास्त तापमान असलेला भाग म्हणून ओळखला जातो. त्यातल्या त्यात कमी पावसामुळे दुष्काळाची स्थिती उद्भवत असून परिणामी उन्हाची तीव्रता वाढली आहे. उन्हाळ्याची चाहूल लागताच बाहेरील राज्यातून मोठ्या प्रमाणात माठ विक्रेते नांदेडमध्ये दाखल झालेले आहेत.
महाराष्ट्रातील मराठवाडा हा नेहमीच जास्त तापमानाचा भाग म्हणून ओळखला जातो. त्यातल्या त्यात कमी पावसामुळे दुष्काळी परिस्थिती उद्भवली आहे. उन्हाची तीव्रता वाढण्यास सुरुवात होताच बाहेरील राज्यातून मोठ्या प्रमाणावर माठ विक्रेते नांदेडमध्ये दाखल झाले आहेत.
उन्हाळ्याच्या पिरियडमध्ये नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणात बाहेर राज्यातून मातीचे गरिबांचा फ्रीज म्हणून ओळखला जाणारा मातीचा माठ आता मार्केटमध्ये विक्रीसाठी आलेला आहे. आपण पाहू शकता की त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे माठ इथे विक्रीसाठी आलेले आहेत. आणि यांचं म्हणणं, व्यापाऱ्यांचं म्हणणं असं आहे की दरवर्षीप्रमाणे यावर्षी उन्हाळ्याचा सीझन असल्यामुळे आणि उन्हाळ्याची उन्हाची तीव्रता जास्त असल्यामुळे माठांची उलाढाली जास्त प्रमाणात होण्याची शक्यता आहे, असं या व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे.
नांदेड जिल्हा हा आंध्रा, कर्नाटक या राज्यांच्या सीमावर्ती भागात असून इथे नेहमीच राज्यांतर्गत व्यवसाय चालूच असतात. याच पार्श्वभूमीवर गरिबांचा फ्रीज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माठाचे विक्रेते मोठ्या प्रमाणात बाहेरील राज्यातून दाखल झाले आहेत. या माठांची विक्रीही मोठ्या प्रमाणावर वाढली असून यावर्षी माठाच्या किमतीत सरासरी पंधरा टक्क्यांनी वाढ झाल्याचे विक्रेते सांगत आहेत.
महाराष्ट्र में तो ये भी होता है कम से कम हाँ हाँ पचास हजार.
अच्छा, तो हर साल की तरह आपको क्या लगता है इस साल में बारिश कम है यहाँ पे, सब जगह पे धूप काला चालू है, तो किस तरह से यहाँ पे आपका बिजनेस होगा, अभी व्यापार होगा?
है, बारिश बहुत कम है. हाँ, धूप काला चालू बहुत धंधा अभी तो ये साल थोड़ा सा ढीला है ये साल.
साठ रुपयापासून याची किंमत चालू होते. सध्या संध्याकाळी दुचाकीवरून नवरा बायको व त्यांच्यासोबत माठ घेऊन जाताना होणारी लोकांची तारांबळ हे नेहमीचे दृश्य झाले आहे.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
उन्हाचा पारा व माठाची विक्री दोन्हीही वाढले. महेबूब नगरमध्ये वीज महामंडळ बघत आहे लोकांचा जीव जाण्याची वाट. वाढत्या तापमानाबरोबरच पाण्याचा प्रश्न गंभीर. मार्चपासून जिल्ह्यात एकशे अठ्ठावीस टँकरनी पाणी पुरवठा. वाहतूक पोलिसांचा लुटा आणि वाटा कारभार, ट्रॅफिकवाल्यांचा मार्चएंड वाहनधारकाच्या खिशावर.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपले. तोपर्यंत नमस्कार.